आज देवपूजा यांनीच केली आणि बसले आता नाश्त्याला. वीरा क्रीम पाव खाते ना? सुट्टी आज वीराला. सुट्टी आहे तर सगळंच गोंधळ चाललाय. साडे दहा वाजत आले. वीराचं आवरलं. वीरा आता इशूकडे चालले, इशूकडे खाऊन घे मग जा लगेच. हा, मी पण इथले सोफ्यावरचे कवर वगैरे सगळं काढले Cleaning करण्यासाठी. काल नाही झाली Cleaning, आज नक्कीच करेन. चाललीच इशूकडे. बाबा आलेत खालती तिचे घ्यायला. माझ्या पायाला लागले. बाय बाबू, लवकर ये, त्रास नको देऊ. हा. हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे व्ही थ्री आर लाईव्ह चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे मंगळवार, तर आता <laughs> माझं रुटीन आता स्टार्ट झालं आहे दुपारी साडे अकरा वाजता, कारण वीरा विहानला आहे सुट्टी. अचानकच सात वाजता मी सकाळी उठले लवकर साडेसहा वाजता आणि पीठ वगैरे मळून घेतलं. म्हटलं पटकन ह्यांना टिफिन बनवते, पोह्यांची तयारी करत होते. तेवढ्यात मग हे उठल्यानंतर मला बोलतात की मॅसेज आला आहे स्कूलमधून सात वाजता की स्कूल नाही आहे आज. कालच सरकारने डिक्लेअर केलेलं की स्कूल नाही आहे, पण ह्यांच्या स्कूलमधनं काही नोटीस आली नव्हती, त्याच्यामुळे मी सकाळीच सगळी तयारी करत होती. नंतर ते बोलले की नाही जरा आराम कर तू पण, नंतर कर आणि नाश्ता काही बनवू नको, आपण चहात काहीतरी खाऊ, पण आराम कर, कारण तू मला माहिती आहे तुझं काल Cleaning झालं नाही, आज तू Cleaning करायला घेशील. त्याच्यामुळे साडेआठपर्यंत आम्ही सगळ्यांनी आराम केला. त्याच्यानंतर वीराचं आवरलं. वीरा साडेनऊ दहा वाजता वीराला खायला दिलं, त्यांना खायला दिलं आणि नंतर मी Cleaning करून घेतली पूर्ण घराची. वीरा घरात असली ना तर खूप गोंधळ होतो माझं, म्हणजे सगळं तिला घेऊन घेऊन थोडंसं मॅनेज करून करायला लागतं. आणि हे मला बरेचदा बोलतात की मावशींना महिन्यातनं एकदा Cleaning साठी सोबत सोबतीला घे, म्हणजे पटापट तुझी Cleaning होत जाईल. पण ना ती मला आठवड्यातनं करायची सवयच लागली आणि जोपर्यंत आपला स्वतःचा हात घरावरून फिरत नाही तोपर्यंत प्रॉपर क्लीन वाटत नाही. आणि कोणाला जर सोबत घेतलं ना तर त्यांना दहा वेळा सांगायला लागतो इथं साफ करा, हे साफ करा, आणि त्यावेळेत आपली अर्धी Cleaning होऊन जाते. तर त्याच्यामुळे कसं ते सगळं करायचं होतं म्हणून मी उशिराच माझं आवरलं, म्हणजे अकरापर्यंत मी तेच सगळं करून घेतलं, कारण मला वॉशरूम वगैरे सगळं क्लीन करायचं होतं. मग म्हटलं मग नंतर बात नंतरच करेन. आणि वीरा पण घरी गेलेली, आले आता बाहेर बसलेत श्री आणि ती आत्ताच आले. जेवणाची अर्धी तयारी झालेली आहे, पीठ मळून ठेवलं आहे, परत डाळ शिजवून ठेवले मी, फक्त आता पटापट फोडण्या द्यायच्या आहेत. मग एकीकडे ह्या वीरा वीरा आणि श्रीला बिझी ठेवून त्यांना आता टी व्ही लावून देते, थोडंसं खायला देते त्यांना आणि त्याच्यानंतर मी करून घेईन, कारण आलेत बसलेत हॉलमध्ये शांत, मला बोलले की मोठी मम्मी तू मी इथं जेवेन वगैरे असं असं बोलतोय, पण तो ना कधीच जेवायला वगैरे थांबत नाही जास्त. आणि आज ना उठलो आम्ही, त्यानंतर हे मला बोलत होते की आपण चौकला जाऊ, कारण आई पप्पा आलेत काशीवरून गेल्या महिन्यात, पण आम्हाला जायलाच भेटलं नाही, कारण आम्ही निघणार होतो तेव्हा हे तिरुपती बालाजीला गेले. आणि कसं असतं गंगापूजन वगैरे सगळ्याला जायला लागतं, पण आई पप्पांनी गंगापूजन घरातच केलं. पण आपलं कर्तव्य आहे मुलगी किंवा जावई म्हणून त्यांना भेटायला जायचं, कारण असं कोण यात्रा करून येत असेल ना तर घरी जायचं असतं, त्यांच्या पाया पडायचं असतं, आशीर्वाद घ्यायचे असतात, त्यांना भेट द्यायची असते. तर एक दोन दिवसात आम्ही नक्कीच जाऊ, कारण आई पप्पा बोलतात की वार बघून या, आम्ही मंगळवारी काही खात नाही, तर ते बोलतात की बुधवार नाही तर शुक्रवार असं बघून या, कारण आषाढ महिना आहे, श्रावण परत अधिक महिना असतो आमचा, ते ह्यावेळेस श्रावण महिना आहे, अधिक महिना काय नाही आहे बहुतेक, तरी मी अजून चेक नाही केलं. पण त्याच्यामुळे मग आई बोलली की आषाढात आम्ही बोलवतोच ना, मग आषाढ महिन्यामध्ये आता स्टार्ट झाला आषाढ महिना, तर एकात एक ते पण होऊन जाईल, तर त्याच्यामुळे आम्ही जाणार आहोत आता एक दोन दिवसांनी. नाही तर आज नक्कीच गेलो असतो, पण ते ऐकणार नाही, बोलेल की तुम्ही वार बघून या असं तसं, आज काही तुम्ही खाणार नाही. तर चला, दिवसाची सुरुवात तर झालेली आहे. आणि मला आज ना सकाळी देवळामध्ये जायचं होतं विरावियान स्कूलला गेल्यानंतर, पण हे दोघं घरात आहेत आणि मुलं घरात असली ना की सकाळचा टाईम असाच पटापट पटापट निघून जातो. तर <laughs> चला संध्याकाळी नक्कीच मी देवळामध्ये जाईन. मी ते पण त्यांना बोलले की मला आज देवळात जायचं आहे, तर देवळात जायला प्रॉपर टाईम भेटणार नाही जर आपण गेलो तर. आणि ह्या दोघांची एक्झाम पण आले, मग म्हटलं आज त्यांचा अभ्यास पण घेईन मी, आणि असंच मधला कुठला तरी वार बघून जाऊ आपण पटकन, थोडासा तरी त्यांचा बेसिक अभ्यास होऊन जाऊ दे. तर असं सगळं आहे. आणि देवपूजा पण ह्यांनीच सकाळी केली, ते आठवड्यात ना एकदा दोनदा ते करतात, आणि पुरुषांनी पूजा केलेली खरंच खूप चांगली असते. पहिले तेच करायचे, पण आता आता ते मला करायला सांगतात, त्यांना वेळ भेटत नाही तेवढं. तर मी फक्त आता पाया पडते बाप्पाच्या आणि थोडा वेळ नामस्मरण करते, त्याच्यानंतर मी नाश्ता करते, कारण मी अजून नाश्ता खाल्लाच नाही, म्हणजे चहा आणि हेच आहे पाव वगैरे. आणि देवाचं सगळं झाल्याशिवाय ना मी कधीच काही खात नाही, त्याच्यामुळे आता ते करते, त्याच्यापुढे खाऊन घेते आणि मग जेवणाच्या मागे लागते. आणि मगाशीच मी तुम्हाला बोलली की माझ्या पायाला लागलं, चालत होते, वीराला नाश्ता वगैरे देत होते, आणि एक वेळ माझं Cleaning पण सुरू होतं, कारण ह्यांना भूक लागलेली, वीराला भूक लागलेली, म्हटलं मग त्यांचं होऊन जाऊ दे. तर त्या ह्याच्यातनं भिंतच लागली माझ्या पायाला. तर डॉक्टरांनी पनवेलच्या ना गोळ्या औषधं दिलेली होती, तर ती गोळी मी घेतले, पण काय रेस्ट भेटलाच नाही, करत होती रेस्ट तेवढ्यात श्री आणि वीरा आले. तर चला आता पण ते बोलतायत की का मोठी मम्मी बाहेर ये वगैरे, तर त्यांना बघते काय हवं आहे काय नको ते. ते दोघं असले ना तर बोलता नाही येत प्रॉपर, म्हणून मी आतमध्ये येऊनच व्हिडिओ स्टार्ट केले. तर चला दिवसभर आम्ही काय करतो ते शेअर करते तुमच्यासोबत नेहमीप्रमाणेच. आवरतच होतं तेवढ्यात शितू आणि वीरा आले. आता जेवण मी कधी करू?
आणि आतमध्ये बघितली शीतला जेवायला काय केलं?
शितू आज तू जेवणार नाही ते? चपाती करते मी, चपाती करते, मटकीची भाजी.
मडकीची भाजी केली ग्रीन काय?
रेड मसाल्यातली, ग्रीन म्हणजे मिरचीतली करू का?
आम्ही मिरचीतली.
अविरा जाम मस्ती करते ना शितू.
ज्या मस्ती करते.
तुम्ही कुठे शेतावर जाऊन आले काय?
मम्मा, आम्ही नदीत पाय घातला.
पाय घालून आले का नदीत?
मम्मी, ईशान, मम्मा, ईशानचा संध्याकाळी टकला केला, टकला ईशानचा.
बिस्किट खातायत आता, बिस्किट दिले त्यांना. कोणाचा? संध्याकाळी टकला गेला.
माझे केस कसे झाले?
यार पाऊस पडत होता ना, स्टँड अजून बाहेर नाही ठेवला मी. आता घड्या पण घालेन, सुकलेत.
मम्मी, हे बघ, ह्याचे पण केस कापले.
अरे वा, व्हेरी गुड. बस आता तिथं, मी टी व्ही लावते. मला पटकन जेवण करायचे. बस तिथं बस.
शिरा, आता नको फोन
शीतू हाय गाईस कर, हाय कर सगळ्यांना.
आता बाबू तुझा बाबा बाबू कुठे तुझा बाबू?
हाय. ए तुला गिफ्ट आवडले? बस सगळी तयारी करून ठेवलेली स्कूलला पाठवायची.
बघ, मला काय आणलं माझ्या पप्पांनी.
आज स्कूलला सुट्टी भेटली ना शीतू पावसामुळे?
मम्मा, मला एक खेळायचं आहे.
काढ मग. वीराला एवढी खेळणी आहेत ना. वीरा मला सगळी खेळणी क्लीन करायची आहेत बादलीत टाकून.
मम्मा, इथे आणून दे. बाबा बाबा,
हे काढू आता लगेच. शीतू तिला बोल आता आपण गणगण खेळू, मम्मीला काम करू दे.
आपण गणगण केलं, मी तुला पण देईन. तुझी गण कुठे आहे?
हां, मोठ्या मम्मीला त्रास नको देऊ.
तू माझे घरी ठेवलीस.
हा देते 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 बाबा देते.
तुझी गण कुठे आहे? तू तू तुझी गण.
तिला गन तू दिलीच नाही.
अरे ती तू
दुसरी ना, दुसरी गन बघायला लागेल कुठे घरातली तिची. बसा तुम्ही खेळून घ्या पटकन, चला मी देते तिला ते खोलून. वीराने काढला असं सगळं डॉल सेट. वीरा आता एकच खेळण्याशी खेळ. वीरा मला काम आहे, मी उगाच Cleaning करत बसली माहिती आहे.
मम्मा, इकडे, मी तुला एक सरप्राईज.
नाही ते खेळणी सगळी बे बेडमध्ये टाकायची आहेत वीरा थोड्या वेळाने.
का?
हा मग सगळं टाकून द्यायचंय. मी आता कपाट वगैरे घेतले पुसून, फक्त आता इथलं सगळं ठेवून द्यायचंय.
शिटू, चल. हे बघ शिटू, हे काय
हम्म सगळी खेळणी काढ तू. हा वीरा, ते मला बादलीमध्ये टाकून धु वॉश करून घ्यायची होती खेळणी सगळी.
काढून दे. मग नको, मला खेळायचं
आता आज तर करून जमणारच नाही, उद्याच आता तू स्कूलला गेल्यावर.
नाही. उद्या स्कूलला नाही शिटू.
रोज दांडी मारा. हा बसा तिथं, चला पटकन मी आवरते माझं.
शिटू, इकडे बघ.
कालच तुम्हाला दाखवले की मी एकीकडे ना वाल भिजत घालून घेतलेले, तर मोड आलेत आता छान, पण आज नाही करणार आहे, गुरुवारीच बनवेन मी ते, कारण मटकीला जास्त मोड आलेत. मग मटकीची भाजी बनवते, साफ करून घेते आता. आणि मूगडाळ शिजवून घेतले मी, तर त्याचं पटकन वरण होऊन जाईल. चपातीचं पीठ मळलं आहे सकाळ सकाळ, तर आता पहिले वरण आणि चपात्या करून घेते, त्याच्यानंतर भाजी आणि भात एक बाजूला होऊन जाईल. चला पटापट कामं करते, ते दोघं खेळतायत. तर वरण झालं आहे एकीकडे, एकीकडे चपात्या होत आहेत. शितू पण आहे ना, पटकन त्याला देते जेवायला.
श्री जेवलास पण नाही, तसंच चाललास. लाईट गेले बाबू, चल. हा तसंच चाललास, जेवलास पण नाही बाबू. अंडा तळत होती, तुला खायचं होता ना, गेला. एक बाजूला चपात्या झाल्यात. आज ना थोडंसं पीठ एकदम मऊ मळलं गेलं, त्याच्यामुळे खूप अशा सावकाश लाटायला लागल्या चपात्या. आणि एक बाजूला मी मटकीची भाजी आता करते, तयारी करून ठेवले, फक्त पटापट फोडणी द्यायची आहे. आणि लाईट जाते सतत, ही विरावा किचनमध्ये सारखी लुडबुड करायला येते, मला चपाती लाटायची आणि सगळ्या पिठाची नासधूस करत बसते. आणि इकडं वरण पण रेडी आहे, फक्त आता भात घालायचा आणि भाजी व्हायची.
आता मी तुझी हेल्प करेन.
कसली हेल्प, कामं वाढवते. आणि हे किचन पूर्ण क्लीन करायचं राहिलंय. किचन आता मी दुपारी थोडंसं Cleaning करेन, नाही तर उद्या परवा करून घेईन, कारण परत नंतर मंदिरात पण जायचं असतो, पाऊस पडतो ना.
ही बघ मी कशी घातली.
आणि मग जास्त, अरे वा छान छान छान, निघणार नाही विराती आता चपाती जास्त पातळ.
बघा, हे बघा. आता दे परत करून दे.
हां तेच मोड, परत पीठ हे घे, परत कर, तेच चालू आहे आपलं ना.
हम्म. हे सर्कल करून दे ना.
चल मला इथं दोन तीन राहिले, तुला छोट्या चपात्या करते बघ मी, खूप पसारा झाला आज.
सर्कल, हे सर्कल कर ना, सर्कल.
हा सर्कल करते, चल. आलाय अभ्यास करायला. ओय कुठं घेऊन चालू, जेवायला आलास?
अभ्यास करायला जेवायला आलोय मी.
अभ्यास सारखा आतबाहेर आतबाहेर करते. सगळं तयार आहे बघा, भात झालाय गरमागरम, चपात्या आहेत, विराने केले बघा अशी चपाती तुटले. आणि टोमॅटो, कांदा, एक केळं, मटकीची भाजी, वरण आहे आणि दही मुलांना आवडतं ना, मग दही साखर. मी बुंदी रायता करणार होती पण ते बोलतात की दही पाहिजे. आणि इकडे पापड तळत ठेवले. एक बाजूला भांडी पण घासायला घेतली, कारण मावशी आलेच नाही. आणि मी ह्यांना नेहमी बोलते की भांडी घासायला नाही ठेवायचं मावशींना, पण ते बोलतात की नको तुझी पण गडबड होते, पण ते आल्याच नाही. रात्रीपासूनची भांडी तशी पडली, दोन वाजले आता दुपारचे. आता भांडी पण घासून घेईन, हे पण सगळं होतंय. आणि जेवून घेऊ आता आम्ही. ते सगळे बाहेर बसले त्यांना वाटते, एक वेळ मी हा काम करून घेईन. चला, आणि परत नंतर संध्याकाळी देवळात पण जायला निघायचं, थोडा वेळ आराम करायचा आहे आज. आणि सकाळपासून माझी खूप गडबड आहे Cleaning वगैरेची सगळ्याचीच.
आता मम्मी ताट भरते.
लांब जामच आज ना खूपच गोंधळ चालला, म्हणजे मला काही सुचतच नाहीत कामं. पण मी वाट नसती बघितली तर बरं झालं असतं, तर रात्रीच सगळी क्लीन करून घेतली असती भांडी वगैरे, तर काही चालायचंच.
तुला खणाचं पाहिजे ना ताट?
हां.
सो फायनली इथलं सगळं ना Cleaning करून झालं, लादी पण पुसून झाली, कारण आज मावशी नाही आल्यात. टी व्ही युनिट वगैरे सगळं क्लीन केलं, हे क्लीन केलं. बेडरूममध्ये ते विहान आणि वीरा तिघं झोपलेत आणि विहान आता थोड्या वेळाने क्लासला जाईल. तर इकडचा पण भाग सगळं क्लीन करून झालं आहे. टॉयलेट वॉशरूम पण क्लीन केले. एवढी भांडी होती घासायला आज, कारण मावशी आल्याच नाही कालपासून, त्याच्यामुळे खूप भांडी होती, तेवढी सगळी घासली, ओटा क्लीन केला आणि मला जेवायलासुद्धा घेतलं. मी अजून जेवली नाही इथला पण. आणि हे वीरा विहानला डबे वगैरे लागतात ना, त्याच्यामुळे मी पुढेच ठेवते. तर इथला पण भाग थोडा क्लीन करून घेतला आणि लादी इथली पण पुसली. फक्त हा खालचा आता पॅसेज आहे ना, तो फक्त मला क्लीन करायचा आहे, तर ते मी उद्या करेन. टाईल्स पण घासून घेतल्या मी आणि दरवाजे खिडक्या इथला भाग सगळं सगळं झालं साफ करून, लादी वगैरे पण. साडेतीन झाले मला जेवता जेवता. पटकन आता जेवून घेते, फ्रेश होते आधी, आणि त्याच्यानंतर इथलं थोडं करायचं आहे क्लीन, ते आता उद्या अर्धा राहिलेलं करेन. ह्या कपड्यांच्या घड्या पण घालायच्या राहिल्या, तर सुकलेत आता कपडे, घड्या पण घालून घेते. एकीकडे मशीनला कपडे पण लावायचे, सोफ्यावर कवर टाकायचे, पण पहिले मी फ्रेश होते, जेवून घेते, थोडा वेळ आराम करेन एकीकडे कपडे लावून, कारण मशीनमध्ये कपडे परत नंतर ड्राय पण व्हायला लागतात, सगळंच असतं, वाळत घालायचं असतं, बऱ्याच गोष्टी असतात. पण नक्कीच अर्धा तास तरी आराम करणार आहे, कारण मला रात्रीसुद्धा उशीर होतो, तीन एक वाजतात एडिटिंग करून झोपायला, तेव्हा तुमच्यापर्यंत नऊ किंवा दहापर्यंत व्हिडिओ येतात, पण त्यासाठी ते रात्री एडिट करून अपलोड करायला लागतात, परत ते चेकिंगला जातात, सगळं असतं आणि खूप मेहनत असते. जोपर्यंत आपण मेहनत करत नाही ना, तर कुठल्या गोष्टीचं सक्सेस आपण हेच करू शकत नाही. म्हणजे जर आपण मेहनतच घेतली नाही तर आपल्याला यश भेटणार नाही. त्यासाठी मी ठरवलं आहे खूप मेहनत करायची, जे होईल ते पुढे आपल्या नशिबाचा भाग आहे, पण त्यासाठी खूप मेहनत करायची. आणि ते करत असताना आपण आपल्या घराकडे दुर्लक्ष नाही करू शकत. घरातलं पण सगळं Cleaning असतं, अगदी महिन्यातनं आपल्याला भिंती वगैरे पण क्लीन करून काढायला लागतात, आणि कलर खूप लाईट कलर आहे, त्याच्यामुळे मग भिंती पण मला पुसायला लागतात. तर आज ते पण सगळं करून घेतलं मी टोटली. आणि नेमकी मावशींनी आज सुट्टी घेतली, त्याच्यामुळे जाम गोंधळ झाला आहे माझा. तर चला जास्त उशीर करत नाही, परत नंतर देवळात पण जायचं आहे. वीरा विहान वगैरे सगळे झोपलेत, तर मी पण जेवून घेते पटकन. ही ना मस्त झोपली आज, तीन ते सहा झोपली आणि सहा वाजता उठल्यानंतर हिचं आवरलं, हिला खायला दिलं मी घावण. आणि आता आम्ही चालले कुठे काय माहिती, <laughs> मंदिरामध्ये चाललोय. साडेसहा झाले, खूप लेट झाले आज निघताना. नेहमी असं सहापर्यंत निघतो आम्ही.
हां, तू त्या घरी जा नंतर, ओके. आणि बाप्पाच्या पाया पडणार ना? जय जय बाप्पा ना.
माझे पैसे दे बाप्पा देऊ दे.
ओके ओके. तर चला आता आम्ही जातो मंदिरामध्ये आणि हिला पण थोडंसं फिरून आणल्यासारखं होतो, जरासं पाय मोकळे होतात तिचे पण, कारण घरात घरात कंटाळते. जाते ती सकाळी श्रीकडे, पण एवढं ना तिला खेळायला वेळ नाही भेटत ना. लगेच आणतो आम्ही तिला परत. इथे पण त्यांचं मस्ती मस्ती चालू असते. पण आता जराशी चाल पण होणं गरजेचं आहे, जरा चालायला लागली वीरा, मग फेरफटका पण होईल. आणि आपण दर मंगळवारी बाप्पाला भेटायला जातो ना. हाय गाईच कर वीरा.
आता बाप्पा येणार आमच्या घरी.
हो, सप्टेंबरमध्ये
आम्हाला लक्ष म्हणून राहणार आहोत.
रक्षाबंधनला वीरा जाणार आहे मामाकडे. पण आता आपण दोन दिवसांनी परत जाणार आहोत मामाकडे. आता तू सांग तरी, बाव खायला जाणार आहोत आईकडे.
तुझं डोकं खायला जातोय.
अरे तर चला आम्ही आता जातो मंदिरामध्ये आणि तुम्ही सुद्धा दर्शन घ्या ना बाप्पाचा. वीरा बोल.
मम्मी बोलणार.
नाही बोलणार. चल, ही अशीच नाटकं करत राहील आणि नुसती जोर जोरात बोलत राहते. अजून झोप आली तुला? हा, हाय गाईज कर. <laughs> चला जातो आणि हिच्याशी मस्ती चालूच राहील कंटिन्यू. तर निघतो परत, यांना चालायचं पण एक काळोख पण होतो रस्त्यामध्ये. चलो. छत्री काय? छत्रीसाठी रड लावले मॅडमने. चला सरळ चल, निघालो जायला.
घेतली नाही देणार तुझी.
वीरा पाऊस नाही म्हणून छत्री नाही घेतले. चल.
तू घेतली बघ.
हा मी घेतले म्हणून काय तुला पण पाहिजे?
मला
हा थोड्या वेळाने घेऊ, पप्पा आणायला सांगू. आज वीरा रडत रडतच आले, छत्री पाहिजे छत्री पाहिजे तेच लावले. पाऊस नाही म्हणून मी दो दोन दोन छत्र्या नाही घेतल्या, कारण कसं मंदिरामध्ये जायचं असतं आणि छत्री एवढं घेऊन जायचं. चला मस्त, आता वातावरण बघ किती मस्त आहे, थंड थंड.
मला छत्री पाहिजे.
ओके चलो.
मला आता मला नवीन पाहिजे आता छत्री.
ओके असं पण असतं का?
पाहिजे ना.
वीरा पाय एवढं दुखतंय ना तरी मी चालत चालले तुझ्याबरोबर. हा आणि कडेवर येतेस. चाल जरा, चल. रडू नको, असं रडतात का? स्ट्रॉंग गर्ल आहेस ना तू. चला वीरा, वीरा येताना चला आता, आज चल. हा नंतर बघू येताना. चल चल, चप्पल काढ, चल वीरा इकडं.
चला चला चल पुढे. इकडनं इकडनं वीरा, वीरा इकडनं चल. मावशी नाही येत आज, चला. फुलवाल्या मावशी नाही येत, उशीर झाला ना आपल्याला आज यायला, गेल्या त्या घरी. चल. हम्म अशी शिंकतेस ना म्हणून तुला बोलते आईस्क्रीम नको खाऊ. चल, काय नाही करत तो, इथे भरपूर असतात कुत्री. गेली पळाली. गर्दी नाही आज पण मंदिरात. चला चलो. हो पड, काय बोलायचं असतं. चला पाया पडते. सर्वात महत्वाचं काम ना वीरा, फिशला खाऊ घालणे.
खाऊ घातला.
हां
खाऊ घाल. एक तू टाक.
बुबू आहे मागे. काय नाही करत, काय नाही करत, मी आहे आहे पुढे नको.
मम्मा तू असं मारून टाक असा.
मी कसं असं मारून टाकू असं?
हा. अरे तुझा तर तिकडेच गेला.
टाक चल पटापट संपव. चला. खातात का पण नक्की फिश वीरा?
खातात
मला तर कधी दिसत नाही खाताना.
माल दिसतात.
हो काय?
आले ना मम्मा ऑक्टोपसला टाकतेस
ऑक्टोपस आहे त्याच्यात? तुला सांगितलं वाटते त्याने. छोटे छोटे फिश असतात, ऑक्टोपस नसतो.
असतात.
हो काय? बस इथे.
माझे पेढं नाही घेऊन. होय.
काय
पेढं नाही घेऊन.
नको, राहू दे आता. भटजी आता ओरडतील.
माझे.
नको, ओरडतील ते. पेढा खातेस तू पप्पांना?
मग
चला आता, चला वीरा चल
आजा आजा
चला इकडनं चल. चलो.
या या.
एक दोनच घे आता खायला.
आज पेपर नाही.
नाही, असंच फक्त लावायचं आपल्या कपाळाला. लाव.
तुला पहिले तुझ्याला
ओके,
माझं
जा लवकर. रोजचं आहे ते आपलं दर मंगळवारचं. चला बसा. त्या दिवशी त्याच्यावर नव्हती ना बसली, मुंग्या आलेल्या ना त्याच्यावर. आज नाही येत मुंग्या, बस. आणि इकडं बघ, मी फोटो काढते. हात जोड,
नको
असं असं बस, स्माईल ठेव. अच्छा ओके, तुझा काढू फोटो. झालं बाप्पाचं दर्शन, खूप मस्त वाटलं ना हिरा
मम्मा बाबांना फोन करून त्या घराचा.
इशूकडे.
हा
तर चला आता इथनं निघतो आम्ही आणि विराला जायचं ईशानकडे.
मा मला तू मला तू सोडा त्या घरी.
हो काय? आणि जेवण कोण बनवेल?
तू नंतर जेवण जेवण बनवलं
चला आपण नंतर बोलू. पप्पांना तर बोलवते कारण पाय खूप दुखतोय वीरा.
नको बनवू, ते जाऊ ना देणार मला, नको बनवू.
Okay okay okay. पप्पा बाहेर आलेत वीरा, आता चला. आलो आम्ही घरी आणि आता ना वरणाची डाळ थोडीशी ठेवलेली तर त्याची ना आमटी करते. आणि वीरा ना सतत रडते, तिला ना ईशानकडे पाठवलं नाही म्हणून रड लावले तिने. थांब थांब थांब, मी नीट घेते, थांब. अगो माझे काय रड लावलेस? अरे सकाळी जाऊन आलीस ना म्हणून पप्पा तर बोलतात नको जाऊस, जरा फ्रेश हो, चल काहीतरी खाऊन घे.
जायचं
मी भाकरी झाल्या आल्या तुला देते. ओके
मला आता जायचं बाबा बरोबर.
हो, दोन तीन भाकरी करायच्या, थांब पटकन करते, एक एकच करते आपल्या चौघांना. ओके हो हो, येते तुझ्याजवळ येते, अभ्यास पण करायचे ना बाबू.
त्या घरी जायचं.
आणि येता येताना आठ वाजले आम्हाला. एका गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे ना, तर तेच ते मला दाखवत होते. जो घेतलाच आम्ही तर नक्कीच तुम्हाला सांगेन मी, हो ना. पूजा वगैरे करूच आम्ही ना.
त्या घरी जायचं.
आता नाही जायचं वीरा, बाबा पटापट जेवण करू दे.
जायचं त्या घरी.
वन टू टेन लिहायचे ना, शिकायचे ना तुला.
नाही, नंतर आल्यावर
दादाला बोलवते मी, चल आता.
दादाला पण पाहतो ते विषय केला राहता.
डाळीची आमटी केली आत्ता पटकन, पटापट फोडणी दिली. आणि भाजी आहे मटकीची, त्याच्यामुळे भाजी नाही करणार आहे. आणि भात एवढाच आहे, एवढा कमी भात घालतो तरी पण भात राहतो, कोण भातच खायला मागत नाही. आता पण त्यांना फोन करते भात घालताना, नाही तर मग भाकरीच करेन. भजी पाहिजे का कांद्याची?
त्या घरी जायचंय.
त्या घरी जायचंय. हां, कांदा भजी खा चल.
त्या घरी जायचंय.
हिच्याकडे बघते थोडा वेळ, मग गरम गरमच बाकीचं सगळं करेन मी आता.
विहान पण आले आता, त्याला घेऊन आले ते आणि दोघं बसलेत अभ्यास करत. विहान काय करतोयस?
हिंदी व्याकरण.
हिंदी व्याकरण. त्याचं कालपासून तेच चाललंय, कारण ना आज स्कूल नव्हतं, आता उद्या आहे तर उद्या टेस्ट होईल त्यांची. आणि विराल दिले मी मॅथ्सचं करायला.
खून के आंसू रोना, बहुत विचित्र गागर में सागर बनना, थोड़े शब्दों में बहुत कुछ बोलना,
बघा कशी काढते, वन टू थ्री फोर. दाखव अरे थ्री दाखव कसं काढलाय. Very good.
फोर मला काढता येतो.
चेंज केलं विराने, कंटाळा आलेला तिला जाम.
गर्दन पर सवार होना, पीछा ही न छोड़ना, गिरगिट की तरह रंग बदलना, संदेहित होना, अच्छी तरह याद रखना,
हे बघा, हे बघा मी फोर काढला.
तिथं ठेव नीट.
हे बघा ना.
हो हो ठेव खाली.
गुडी गुददी ला काल घोड़ा पानी होना, बहुत लचित होना, घाट घाट का पानी पीना, घड़िया गिनगिनाना, इंतजार करना, चिराग लेकर ढूंढना, कठिनाइयों से मिलना.
हां वीरा मोठे, विहान मोठे मोठे क्वेश्चन नाही आहेत, छोटेच आहेत.
हाय,
मोठे मोठे कधी करणार मग?
मी टेस्ट आहे ती पहिली उद्या करून.
हां मग मी घेते आता थोड्या वेळाने. भजी करते आणि भाकरी करायला घेते.
चादर के छाती पर मुंह डालना, बहुत तंग करना,
विहान
मम्मा फाय काढ ना.
डंक बजाना, प्रभाव होना,
प्रॅक्टिस कर, येईल बघ. दाखव मला काढून.
टसमस होना, तनिक भी असर न होना,
एक स्टँडिंग लाईन मार आणि वळव.
मानना मान तेरा मेहमान, जबरदस्त जबरदस्त.
जमला ना? फाय, व्हेरी गुड. किती काढून झाले बघू.
तू एवढं मोठं काढलंय बघ.
हां वन फाय फिफ्टीन. बोलून काढ तेव्हा जरा प्रॅक्टिस होईल, लक्षात येईल. फोर्टीन नंतर फिफ्टीन असतं. टीचरकडनं सबमिट केलेले बुक्स माग.
मागीन दादा आणतच ना, काय करू?
हां चल, तो बसलाय पप्पांबरोबर जेवायला, तुला पण भरवायचे. चल काढ.
म्हणजे एबीसीडी चालू आहे. बोलू?
हा वळव त्याला आता. व्हेरी गुड, जमलं ना? मग नुसती घाबरते.
इकडे बघ, मला काढता येतो.
ओके करून घे पटकन. चल तू पण जेवून घे. तर असा होता आजचा दिवस. शेवट बाप्पाच्या दर्शनाने झाली, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. आणि रायगड अलर्ट होता, त्याच्यामुळे सगळ्या मुलांना सुट्टी होती. पण आज दिवसभर काय पाऊस पडलाच नाही जास्त, थोडासा असा सकाळी पडला असेल तेवढाच. आणि स्कूलवाल्यांना वाटलं की आता सगळ्यांनी सरकारने सुट्टी डिक्लेअर केले तर मुलांना द्यावी, पण आज काही पाऊसच नाही पडला. आता रात्री बहुतेक पडू शकतो, वातावरण थोडं पावसाचं वाटतंय आता, पण आता उद्या स्कूल असेलच. तर असं होता आजचा व्लॉग आणि मी व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.